आता हा एक साधारण एक दात पूर्ण आहे. आपण जेव्हा आ करून बघतो तेव्हा आपल्याला फक्त हा वरचा पार्ट दिसतो, ज्याला आपण क्राऊन म्हणतो, आणि हे जे हिरड्यांच्या आतमध्ये असतात हे रूट्स असतात. तर ह्या क्राऊनला पण आहे ना, सगळ्यात वरचा जो लेअर असतो त्याला इनॅमल म्हणतो आपण. हा इनॅमल जो असतो हा सगळ्यात टफ पार्ट आहे आपल्या बॉडीमधला, म्हणजे अगदी हाडांपेक्षा सुद्धा तो हार्ड असतो, इतका तो हार्ड आहे. तर हा जो आहे ह्याच्यानंतर आतमध्ये एक डेंटिन असतो आणि त्याच्या आतमध्ये पल्प, जिथे आपल्या नसा आलेल्या असतात, आणि खाली जे रूट्स आहेत हिरडीमध्ये. तर काय असतं की हा इनॅमल एवढा टफ आहे, जर तुम्ही सुरुवातीलाच कमी कीड असताना म्हणजे जेव्हा वरवर आहे तेव्हाच जर गेला तर फिलिंगनी वगैरे होतं. जसं जसं आपण आतमध्ये जाऊ, म्हणजे आपल्याला सुरुवातीला फक्त अडकत असतं, मग नंतर आपल्याला कधीतरी आईस्क्रीम खाल्ल्यावर, थंड पाणी घेतल्यावर, चहा घेतल्यावर ठणक सुरू होतो, त्याही वेळेस आपण इग्नोर करतो, तेव्हा ते आपण डेंटिनमध्ये असतो आणि डेंटिनमध्ये आपल्या नर्व एंडिंग झालेले असतात, त्यामुळे तिथे सेन्सेशन सुरू झालंय. तर तिथेही असताना जरी तुम्ही गेलात तरी फिलिंग होऊ शकतं, पण एकदा का ते पल्पमध्ये गेलं म्हणजे तुम्ही ब्रेनपर्यंत गेलात आणि मग आपल्याला त्या वेदना असह्य होतात. त्यावेळेस आपल्याला रूट कॅनल वगैरे ह्या Treatment कराव्या लागतात. आणि त्याही पेक्षा पुढे गेलं की खाली रूट्समध्ये ॲब्सेस होतो, एवढं इन्फेक्शन होतं की मग कधी कधी दाढ काढावी पण लागते. त्यामुळे दाता स्ट्रक्चर जे आहे ते माहिती करून घेणं आपल्याला जास्त गरजेचं.